सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं दिनांक 16/7/2024 एक पत्र प्राप्त झालेलं आहे आणि ते पत्रनुसार आपणाला शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे. तर नक्की तो शिक्षण सप्ताह आपल्याला केव्हा साजरा करायचा आहे, त्यामध्ये कोणते उपक्रम घ्यायचे आहेत, कशा प्रकारे कारवाई करायची आहे, याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, प्रशासन अधिकारी नगरपालिका नगर परिषद महानगरपालिका सर्व, तसेच निरीक्षक दक्षिण पश्चिम उत्तर. विषय आहे शिक्षण सप्ताह साजरे करण्याबाबत दिनांक 22 ते 28 जुलै 2024. त्यानंतर संदर्भ दिलेला यासाठी माननीय सचिव भारत सरकार शालेय शिक्षण व साक्षरता विभाग नवी दिल्ली यांचे हे पत्र आहे दिनांक 9 जुलै 2024 रोजीचे. आणि दुसरा संदर्भ आहे माननीय उपसचिव शालेय शिक्षण विभाग यांचे पत्र आहे दिनांक 12 जुलै 2024चे. तर आता यानुसार आपल्याला नक्की काय कारवाई करायची आहे, कोणता उपक्रम घ्यायचे आहे याविषयी आपण माहिती पाहूया. पहा महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 ते 28 जुलै 2024 कालावधीत शिक्षण सप्ताह साजरे करण्याबाबत केंद्रीय शिक्षण मंत्रालयामार्फत संदर्भ क्रमांक 1 नुसार कळविण्यात आले आहे. आता हा जे आपल्याला शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे तो राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याचा चौथा वर्धापन दिन असल्यामुळे आपल्याला हा शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे. आणि त्यानुसार शिक्षण सप्ताहात आठवड्याच्या प्रत्येक दिवस हा एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला असून यामध्ये शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश आहे. हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते, भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढविणारा ठरणार आहे. याच्यावरून आपल्याला लक्षात येते की आपल्याला दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या दरम्यान आपल्याला हा शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे. त्यासाठी प्रत्येक दिवशी आपल्याला वेगवेगळे उपक्रम असणार आहेत, प्रत्येक दिवसाची थीम वेगळी असणार आहे. त्यानुसार आपल्याला हे विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते आणि भागधारक या सर्वांनाचा यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि त्यामुळे त्यांचा उत्साह किंवा वाढणार आहे असं दिसून येतंय. पहा, शिक्षण सप्ताहामध्ये खालीलप्रमाणे उपक्रम राबविण्यास संदर्भीय पत्रान्वये सूचित करण्यात आलेले आहे. आता आपण शिक्षण सप्ताहामध्ये कोणत्या प्रकारचे उपक्रम प्रत्येक दिवशी साजरे करायचे त्याविषयीचं वेळापत्रक पाहूया. यामध्ये पहा, अनुक्रमांक, दिनांक आणि उपक्रम दिलेले आहेत. आपण पहिला जर पाहिलं तर सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी आपल्याला अध्ययन अध्यापन साहित्य दिवस म्हणजे TLM day साजरा करायचा आहे. तो कशा प्रकारे साजरा करायचा आहे त्याची संपूर्ण माहिती आपल्या परिशिष्ट 1 मध्ये आहे. त्यानंतर मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 रोजी आपल्याला मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस म्हणजेच FLN day साजरा करायचा आहे. ते देखील कशा प्रकारे साजरा करायची याची माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर बुधवार दिनांक 24 जुलै 2024 रोजी क्रीडा दिवस म्हणजे स्पोर्ट्स डे आपल्याला साजरा करायचा आहे. यामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या खेळांचा समावेश शाळेमध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वदेशी खेळांचा जास्त भर द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर दिनांक 25 जुलै 2024 म्हणजेच गुरुवार रोजी आपल्याला सांस्कृतिक दिवस, कल्चरल डे आपल्याला साजरा करायचा आहे. तो कशा प्रकारे साजरा करायचा आहे याची संपूर्ण माहिती परिशिष्ट 4मध्ये आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024 रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस म्हणजे skill and digital initiatives day आपल्याला साजरा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला विविध उपक्रम या दिवशी कौशल्य व डिजिटल उपक्रमाधारित साजरे करायचे आहेत. त्यानंतर शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम किंवा शालेय पोषण दिवस म्हणजेच Eco Clubs for Mission Life आणि स्कूल न्यूट्रिशन डे आपल्याला साजरे करायचे आहेत. ते देखील कशा प्रकारे साजरे करायचे त्याची माहिती या आपल्याला परिपत्रकामध्ये दिलेली दिसून येते. त्याचबरोबर रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी समुदाय सहभाग दिवस म्हणजे कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट डे देखील आपल्याला साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे दिनांक 22 जुलै ते 28 जुलै 2024च्या दरम्यान आपल्याला शिक्षण सप्ताहाअंतर्गत विविध उपक्रम साजरे करायचे आहेत. आणि एक लक्षात ठेवायचं आहे पहा, सोबतच्या परिशिष्ट 1 ते 7 मधील मार्गदर्शक सूचनानुसार शिक्षण सप्ताहामधील उपरोक्त तक्त्यातील उपक्रमांची अंमलबजावणी नेमून दिलेल्या कालावधीत आपण पूर्ण करायची आहे. आणि शिक्षण सप्ताहादरम्यान आयोजित उपक्रमाचे छायाचित्र व माहिती ट्रॅकरवर अपलोड करण्याबाबत दिलेल्या विहित नमुन्यामध्ये माहिती जतन करून ठेवावी. तसेच माननीय शिक्षण आयुक्त यांच्या निर्देशानुसार कारवाई करावी. पत्र प्राप्त झालेलं आहे. यानुसार आपल्याला हे जे काय आपण 7 दिवस उपक्रम घेणार आहोत त्याचे फोटो देखील आपल्याला ठेवायचे आहेत आणि ते विविध सामाजिक माध्यमावर आपल्याला अपलोड देखील करायचे आहेत. अशा प्रकारचं आपल्याला हे पत्र दिनांक 16/7/2024चं प्राप्त झालेलं आहे. त्यानुसार आपल्याला शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना शिक्षण सप्ताहाचं टाइम टेबल कळालं असेलच, कोणते उपक्रम घ्यायचा आहे याची देखील माहिती मिळाली आहे. यापुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक दिवशी कोणते उपक्रम साजरे करायचे आहेत, कशा प्रकारे कारवाई करायची आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.